जतमध्ये नगरपरिषदेसाठी शरद पवार गटाचा यू-टर्न, महाविकास आघाडीतच राहण्याचा निर्णय, जयंत पाटील यांचा खो. दोन्ही राष्ट्रवादीमध्ये चिन्हावर झाले होते शिक्कामोर्तब. जत नगर परिषदेच्या निवडणुकीत वेगवान घडामोडी सुरूच आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमधील राजकीय खेळीला नवी कलाटणी मिळालेली आहे. सुरुवातीला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसने भाजप आणि काँग्रेस दोघांविरोधात एकत्र लढण्याची घोषणा करून रणशिंग फुंकले होते. मात्र फक्त चोवीस तासातच शरद पवार गटाने यू-टर्न घेत काँग्रेससोबत म्हणजेच महाविकास आघाडीत राहण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. बुधवारी रात्री माजी आमदार विलासराव जगताप आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे नेते माजी सभापती सुरेश शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन नगराध्यक्षपदासह सर्व तेवीस जागांवर घड्याळ चिन्हावर लढण्याची घोषणा केली. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक तालुका अध्यक्ष मनसूर खतीब उपस्थित होते. या परिषदेत जगताप यांनी नगराध्यक्षपदासाठी सुरेश शिंदे यांचे नाव जाहीर केले होते. दरम्यान दुसऱ्या दिवशी परिस्थितीने वेगळे वळण घेतले. पत्रकार परिषदेनंतर मनसूर खतीब तेथून निघून गेले होते आणि गुरुवारी सकाळी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस ही महाविकास आघाडीतच आहे. आम्ही ajitpawar यांच्या राष्ट्रवादीसोबत जाणार नाही, काँग्रेससोबतच लढणार आणि आघाडीला बळ देणार असंही त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.